हाय, नमस्कार सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग. आज पाचवा पाचवा दिवस आहे नवरात्रीचा. देवीला पूजा हे. आज कशाची माळ घातली? आज तरवाडाचीच घातली. परत आणखी दिवा इजाय झालाय. थांबा एक मिनिट. विजलाच आहे, दिवा लावते. मस्त असा दिवा लावला. अशी थोडीशी मस्त छान अशी आणि घट उगवायला लागलाय. आता एवढा उगवलाय. घातली माळ वगैरे घातली, देवपूजा ही सगळं झालं. देवपूजा म्हणजे काय, 9 दिवस देव वगैरे हलवायचे नसतात. वात लावायची, अगरबत्ती लावायची, माळ घालायची, हळद कुंकू व्हायचं आणि पाया पडायचं, एवढं करायचं असतं. आणि आता मी चालले कुरिअरला. तर आवरले, ह्यांचं पण आवरले आणि आईंचं चालले खिचडी करायचं. होय. मिरचा केला आधी आणि आता
संध्याकाळी आपली भाकर टाकली आधी.
<coughs> बिनगुऱ्या.
खरकट व्हायची आधी.
मिक्सरचं भांड का का काय?
मिरचा करून ठेवला. काय पातळ त्याचं होतोय ह्यो.
बारीक होतो लय मिक्सरला. असं ते चांगला लागतो. तेल ही वाईस टाकलं ना की चांगला लागतो. मग आता खिचडी कवा करताय?
तेल कशाला करायची की आता.
बगरीची भाकर काल ताईंनी आणलं बगरीचं पीठ. होय, आता 2 किलो काय सरायचं नाही.
मग भगरीचं पीठ संध्याकाळी भाकर करायची ना, तवा खरकाटा करायची आधी.
हा मग.
आता मिरचा करून ठेवलाय, नुसती संध्याकाळी भाकर केली, कम झालं.
भुईमुगाच्या शेंगा आहेत इकडं, ती पण
भाजल्या नाही तर ती गामजून चालल्या.
भाजायच्या की मला टाइम नको का भाजायला? तर जायचंय माघारायला, भाजेल कुठं जायचं. इथं पीठ ही मी आणलेलं इथं. हो का, ही पीठ आणलेलं मी आहे आणि इकडं ताईंनी आणलेलं तिकडं रॅकमध्ये ठेवले. अशी पीठ दोन्ही ठेवल्यात इथं. तर चला, मी येते जाऊन. शुभ्रा शाळेत सोडली आहे. मी तवर येतेच नाही 1 वाजेपर्यंत.
लवकर या, वाट कोवर बी बसू नका.
आणि नाही जरी आली तर तुम्ही आणा जाऊन. चला.
गुरं बांधले ती एका जाग्यावर, खाया नाही एवढं अजून काय.
चला की.
माझी गुरं उपाशी मरते, दुसरं काय नाही.
बर बर, येतो. पिशवीत कुरिअर, कारण की येताना शेंगदाणा राहिल्या, चहा पावडर, तेलाचा डबा आणू काय आहे?
तुझ्या घरी
तेल संपलंय आई, मी म्हणून तर ड्रेस घातलाय. टाका.
कवा कवा आणायचं आहे.
तेलाचा डबा आणते, कारण की पर्सची गरजच नाही, पर्स घेतच नाही. आणि कॅश लागते तिथं कुरिअरला. होय हो. हाय का कोणाकडनं तरी घ्यायला येईल, तसं काय म्हणजे नडत वगैरे नाही, पण असू द्या. ही परत पिशवी द्यायची आजीची गाडीवर. अरे चला तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि दिवाळी जवळ आली आहे, पटापट ऑर्डर टाका लवकर. ज्यांना कोणाला पाहिजे काय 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 दिवाळीचं सामान, लाडू, शंकरपाळ्या, चिवडा, जी काय असेल ती सगळं तुम्हाला बनवून दिल्या जाईल. परत एकदा सांगितलं म्हणलं व्हिडिओत परत न सांगितलं लवकर की मग येतात भरपूर ऑर्डरी आणि कोणाकोणाला माहीत पण होत नाही. आता हा व्हिडिओ आज अपलोड केलाय, आज टाकलाय. काय जण आज बघतं, काय जण उद्या बघतं, काय जण 8 दिवसांनी बघतं. मग 8 दिवसांनी बघितल्या माणसाला वाटतं का ह्यांनी आताच सांगितले, म्हणून मग त्यापेक्षा आधीच सांगितलं. तर बाय बाय. तुम्ही म्हणसान कुठं आलोय आम्ही, तर तुम्हाला घरनंच व्हिडिओ काढून दाखवला होता काय चाललंय काय नाही. होय, फिरून आलो. देवापाशी खूप गर्दी होती.
गर्दी आहे आणि तिथं व्हिडिओ पण नाही काढत.
हा, व्हिडिओ वगैरे नाहीत काढून देत, पण आपलं म्हणलं आता इथंच आल्यात तर काढावं छान असा मस्तपैकी व्हिडिओ. ती तिकडून यायला, आम्ही इकडून यायला, तिथं भेटलो आम्ही. होय, देवापाशी भेटलो. ते आल त्या कुरिअरला आणि आम्ही देवाला चालतो स्पेशल. काल म्हणलं येईल, पण काल काय येणं झालं नाही, म्हणून मग आज आलोय. थोडी मॉलमध्ये शॉपिंग करतो, काय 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 घ्यायचंय ती मिळून मस्तपैकी. काय कपडे वगैरे काय घ्यायचे का?
काय व्हिडिओ आमच्या त्यांना लय आवडतात कपडे.
हा.
कपडे लय आवडतात त्यांना इथले.
हा हा घेतली वे.
झुडिओ.
जुडिओ, जुडिओ हो.
आज सुट्टी आहे का तुम्हाला?
चला तर चाललोय आम्ही. आम्हाला काहीतरी घ्यायचंय होय.
बघायचंय.
बघायचंय, चॉईस करायचंय.
रिलायन्स मॉलला आलोय.
सामान भरपूर असतं, वॉशिंग मशीन, TV होय, मोबाईल, जी काय आहे ती सगळं बघायचं.
मोबाईल.
हा फुगा पप्पाकडे इलेक्ट्रिकल सामान. तर एसी घेतोय आम्ही. होय, घ्यायचं का? लय राहिल्यात वस्तू आमच्याकडे. एसी, वॉशिंग मशीन, पिठाची गिरण आहे. ही गिरणच आहे का हो पिठाची का नाही?
बहुतेक
ओन हो का, भरपूर सामान नाही. ही म्हणलं आपण आज एसी घेऊ <laughs> म्हणून आम्ही आलोय.
ती नको इधर.
तर एसी बघतोय सध्याला, घेणं वगैरे नाही. ह्यांना एसी घ्यायचं आहे आम्हाला पण. कधी घ्यायचा हो एसी का नाही?
काय?
खरं हा,
गारठाय. आता गारठायचे.
<laughs> आता थंडी वाजती, एसी काय घ्यायचं नाही. तर बघायला आलोय आम्ही. बघा कशी सॅमसंग मध्ये मस्त पैकी चालले. काय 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 मिक्सर घ्यावा लागेल एक, आपला मिक्सर बिघडलाय. ओवन चाललंय. आलो, काय काय सामान घेतो, काय करतो. मिक्सर आहेत ब्रँडेड मस्तपैकी. तिकडे अश्विन ताई आणि संदीप भाऊ गेला ते, त्यांना पण काहीतरी घ्यायची वस्तू म्हणून ते गेल्या ते बघायला. आणि शुभ्रा आमची बघा, शुभ्रा शुभ्रा पर्स घेऊन हिंडती चक्क. हम्म? चला तर असू द्या, बघूया. येईल तुम्हाला इन्स्टा काय घेतलं ना येईल. आता सध्या तर बघण्यासाठी आलोय, एवढं काय बजेट नाही आमच्याकडं घेण्यासाठी. तर असू द्या, चल चल.